राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त वाघमारे साहेब आणि सचिव काकाणी साहेब यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्या राज्यातील सर्व नगरपालिका किंवा नगर परिषदा आणि नगरपंचायती यांच्या निवडणुकाचा कार्यक्रम घोषित केलेला आहे. त्या कार्यक्रम घोषणेनुसार आपल्या जिल्ह्यातल्या 9 नगर परिषदा किंवा नगरपालिका आणि 1 नगरपंचायत यांच्या निवडणुकाचाही कार्यक्रम घोषित केलेला आहे. काल खरं तर लगेच आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्याला सगळी माहिती देणं अपेक्षित होतं, परंतु काल लगेच काही आपल्याला प्रेस कॉन्फरन्स घेता आली नाही, कारण परवाच्या दिवशी सायंकाळी 5 वाजता 4 वाजताची ती प्रेस कॉन्फरन्स होती आणि थोडी माहिती कलेक्ट करून मग नंतरच आपण प्रेस कॉन्फरन्स घ्यावी या उद्देशाने आज आपल्याला निमंत्रित केलेलं आहे. आपण सर्वजण आलात त्याच्याबद्दल आपले आभार आणि आपलं स्वागतही आहे. आता आपल्या सगळ्यांच्या समोर हा निवडणुकीचा कार्यक्रम ऑलरेडी पब्लिश झालेला तो आहे, परंतु आपल्या मार्फत परत एकदा आपल्या जिल्ह्यातल्या किंवा नगरपालिका, नगर परिषदा ज्यांची निवडणूक आहे त्या कार्यक्षेत्रातल्या मतदारांच्या पर्यंत, नागरिकांच्या पर्यंत हा कार्यक्रम जाणं आवश्यक आहे. त्यासाठी मी परत एकदा या कार्यक्रमामधील महत्वाच्या ज्या तारखा आहेत त्याचं वाचन करतोय. 31 ऑक्टोबरला आपल्याकडे मतदान केंद्रनिहाय मतदारांची यादी तयार करून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार आपल्या नागरी स्थानिक स्वराज्य संस्था ज्यांच्या निवडणुका आहेत त्याच्यामधली एकूण मतदान केंद्राची संख्या, त्याच्यातली मतदारांची संख्या आणि केंद्रांची संख्या ही आपल्याला मी नंतर सांगतो, परंतु 31/10 ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आज आपण सर्वांनी पाहिलेलं असेल की स्थानिक वर्तमानपत्रामध्ये आपली निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध झालेली आहे. 6/11 रोजी प्रसिद्ध करायची होती, ती ऑलरेडी प्रसिद्ध झालेली आहे. नॉमिनेशनची कार्यवाही जी आहे, ज्याची सगळेजण वाट बघत असतात, ती 10/11 म्हणजे 10 नोव्हेंबर पासून 17 नोव्हेंबर पर्यंत करता येणार आहे. याचा कालावधी विशेषतः लक्षात घेणं आवश्यक आहे. तो म्हणजे शेवटच्या दिवशी दुपारी 2 वाजेपर्यंत जे उमेदवार असणार आहेत त्यांना ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे आणि त्या ऑनलाईन अर्जाची प्रिंट काढून 3 वाजेपर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये किंवा आज अधिसूचना जी प्रसिद्ध झालेली आहे त्या अधिसूचनेनुसार ज्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार आहे त्या ठिकाणी दुपारी 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार. माझी आपणाला विनंती आहे की हे सर्व संभाव्य उमेदवार, राजकीय पक्ष, त्यांचे प्रतिनिधी किंवा नागरिक यांच्यापर्यंत जाणं आवश्यक आहे की सगळ्या उमेदवारांनी सुरुवातीला राज्य निवडणूक आयोगाने जी वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज भरणं आवश्यक आहे. ती अंतिम मुदत 2 वाजेपर्यंत 17 तारखेला असणार आहे. त्याची प्रिंट काढून आपल्याला 3 वाजेपर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दाखल करायची. म्हणजे दोन्ही वेळा सारख्या नाहीत. निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात दाखल करण्याची अंतिम मुदत 3 वाजेपर्यंत आहे 17 तारखेला, परंतु ऑनलाईन करण्याची मुदत 2च वाजेपर्यंत आहे. ऐन वेळेस घाई होऊ नये म्हणून सगळ्यांनी अगोदर ऑनलाईन फॉर्म भरून ठेवला तर अडचण येणार नाही, कारण परत वेबसाईटवर किंवा मला स्पीड मिळाला नाही, ऑनलाईनवर सबमिटच होऊ शकला नाही वगैरे अशी तक्रार जाऊ नये म्हणून माझी विनंती असणार आहे की ऑनलाईन फॉर्म अगोदर भरून ठेवू शकतात, ऑनलाईन कधीही भरला जाऊ शकतो, त्याला कार्यालयीन वेळेचाही काही बंधन असत नाही. त्यामुळे तुमच्या सोयीनुसार स्पीड मिळेल त्यावेळेस भरून ठेवला, प्रिंट काढून ठेवली, दाखल करायला आपल्याला अंतिम मुदत आपल्याला पाळावी लागेल. रविवारच्या दिवशी कुठलीही नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार नाहीये. त्यानंतर छाननी हा सगळ्यात महत्वाचा विषय असतो की जो निवडणूक निर्णय अधिकारी यांना स्वतः करायचा असतो. त्यावेळेस ज्यांनी अर्ज दाखल केलेला आहे ते उमेदवार असतील किंवा त्यांचा एक प्रतिनिधी असेल, यांना निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये उपस्थित राहून या प्रक्रियेमध्ये सहभागी होता येतं. ही छाननी जी आहे ती 18 नोव्हेंबरला सकाळी 11 वाजता सुरू होणार आहे. ज्या वेळेपर्यंत चालू आहे तोपर्यंत ती चालू राहील आणि त्यानंतर मग वैधरित्या नामनिर्देशित उमेदवारांची यादी निवडणूक निर्णय अधिकारी प्रसिद्ध करतील, त्यांच्या नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करतील आणि आयोगाच्या वेबसाईटवर. नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा जो आयोगाने घोषित कार्यक्रम केलेला आहे त्यानुसार 19/11 ते 21/11/2025 दुपारी 3 वाजेपर्यंत तो कालावधी आहे. म्हणजे 21 नोव्हेंबरला दुपारी 3 वाजेपर्यंत आपल्याला नामनिर्देशन मागे घेता येईल. आता याच्यामध्ये थोडासा बदल असा असतो की ज्या प्रकरणामध्ये कॉम्पिटंट कोर्टामध्ये अपील दाखल होईल, म्हणजे एखाद्या उमेदवाराचं नामनिर्देशन पत्र फेटाळलं गेलं किंवा एखाद्याचं स्वीकारलं गेलेलं आहे परंतु इतर कोणाला त्याच्यावर आक्षेप आहे, अशा व्यक्तीला किंवा राजकीय व्यक्तीला किंवा त्याच्या प्रतिनिधीला किंवा उमेदवाराला आक्षेप घ्यायचा असेल तर कॉम्पिटंट कोर्टमध्ये तो घेता येतो. आणि जर अशा ठिकाणी कोर्ट केस झालेली असेल तर विड्रॉलला त्यांनी जास्तीचा कालावधी दिलेला आहे, तो म्हणजे 25 तारखेपर्यंत आहे. 21च्या ऐवजी 25 तारखेपर्यंत विड्रॉल अशा प्रकरणामध्ये करता येणार.
आणि म्हणून चिन्ह वाटप करण्याचा जो कालावधी आहे किंवा चिन्ह कोणत्या दिवशी देणार आहे, तर 26 तारखेला, 26 नोव्हेंबर 2025 रोजी चिन्ह वाटप होणार आहे. आणि चिन्ह वाटप करून अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणार आहे 26 तारखेला. ठीक आहे. आणि आवश्यकता असल्यास मतदानाचा दिनांक, म्हणजे एखाद्या प्रभागामध्ये जर जेवढे उमेदवार ज्या प्रवर्गाचे असतील किंवा जागा ज्या प्रवर्गाची असेल आणि जेवढे उमेदवार निवडून द्यावायचे आहेत तेवढेच वैधरित्या निवडणूक लढवणारे उमेदवार शिल्लक असले तर त्यावेळेस मतदान घेण्याची आवश्यकता पडत नाही. आणि मतदान घेण्याची आवश्यकता असेल तर 2 डिसेंबर रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या कालावधीमध्ये निवडणूक किंवा मतदान होणार आणि मतमोजणी लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजल्यापासून होणार आहे सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांकरिता. आता ही मतमोजणी कुठे होणार आहे हे एक आजच्या अधिसूचनेमध्ये आपण प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेकरता ते ठिकाण घोषित केलेलं आहे. ठीक आहे. आता एकूण सर्व 10 ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत याच्यामध्ये 3,86,455 मतदार आहेत. याच्यामध्ये पुरुष मतदारांची संख्या 1,91,464 आहे, महिला मतदारांची संख्या 1,94,732 आहे आणि इतर जे ज्यांनी महिला किंवा पुरुष असं स्वतःला घोषित केलेले नाही ते 59 आहे. एकूण मतदान केंद्र जी आहेत ती 437 आहे. आता प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थानिहाय प्रभागाची संख्या, मतदारांची संख्या, त्यातले पुरुष, स्त्री आणि इतर मतदारांची संख्या याचा चार्ट आपल्याकडे आहे. ते आम्ही तुम्हाला ग्रुपवर देतो. सगळे वाचून दाखवले तर ते बराच वेळ पण लागेल आणि तुम्हाला पण त्यासाठी लिहित बसावं लागेल. तर ही सगळी आपल्याकडे यादी तयार आहे किंवा चार्ट तयार आहे, तो तुम्हाला ग्रुपवर टाकतोय आम्ही, तो आपण विचारात घ्यावा. ठीक आहे. आता आचारसंहिता ज्या वेळेस माननीय निवडणूक आयुक्त यांनी घोषणा केली निवडणुकीची तेव्हाच लागू झालेला आहे. आणि आचारसंहिता संपणार कधी आहे तर ज्यावेळेस निवडणुकीचा निकाल घोषित होईल त्यावेळेस आचारसंहिता संपुष्टात येईल. 3 तारखेला मतमोजणी आहे आणि त्याच दिवशी निकाल लागणं अपेक्षित आहे. अंतिमरित्या सर्व जागांचे निकाल त्याच वेळेस निवडणूक निर्णय अधिकारी घोषित करतील. ज्या आता प्रत्येकाची वेळ त्याप्रमाणे ठरेल, म्हणजे 3 तारखेपर्यंत तरी आचारसंहिता आपल्याकडे असणार आहे. आता आचारसंहितेचं कार्यक्षेत्र काय असणार आहे? आता फक्त आपल्याकडे नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत. एकूण 16 नागरी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत आपल्याकडे.
10 नगर परिषदा आहेत, 6 आपल्याकडे नगरपंचायती आहेत. तर 16 पैकी 10 नगर परिषदा ज्या आहेत त्याच्यापैकी 9ची निवडणूक लागलेली आहे आणि 6 नगरपंचायती ज्या आहेत त्याच्यापैकी एका म्हणजे मेढा नगर परिषदे नगरपंचायतीची निवडणूक आहे. 9 नगरपालिका ज्या आहेत त्याच्यामध्ये महाबळेश्वर आहे, पाचगणी आहे, फलटण आहे, म्हसवड आहे, रहिमतपूर आहे, कराड आहे, मलकापूर आहे आणि सातारा, बरोबर, आणि मेढा नगरपंचायत. उर्वरित ज्या 5 नगरपंचायती आहेत त्यांची कालावधी शिल्लक असल्यामुळे त्याची काही निवडणूक नाहीये. आणि एक नगरपालिका कोणती राहिली शिल्लक जी निवडणूक नाही, सगळ्यात ठीक. आचारसंहितेच्या कालावधीबद्दल आपण सांगितलं, कार्यक्षेत्र सांगितलं. सगळ्यात महत्वाचं जे आहे ते म्हणजे सर्व उमेदवार आणि राजकीय पक्षांनी जी गोष्ट लक्षात घेणं आहे ते म्हणजे जाहीर प्रचाराचा जो कालावधी आहे तो मतदानाच्या दिनांकापूर्वी 24 तास अगोदर मध्यरात्री 12ला संपेल. आपला मतदानाचा दिनांक आहे 2 डिसेंबर, त्याच्यामुळे हा 30चा महिना आहे ना, 30ला रात्री 12 वाजता प्रचार संपेल. ठीक आहे, म्हणजे तसं पाहिलं तर ध्वनिक्षेपाचा वापर जो आहे सार्वजनिक ठिकाणी रात्री 10ला संपतो, प्रत्यक्षात 10ला संपेल. त्याच्यानंतर नामनिर्देशन पत्राचं संकेतस्थळ जे आहे ते आवर्जून आपण आपल्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. ते आहे HTTPS Maha MAHASECLEC.in. म्हणजे काय थोडक्यात, महा SEC म्हणजे state election commission, ELEC म्हणजे election, Maha state election commission election.in हे संकेतस्थळ आहे. माझी विनंती आहे आपल्याला की हे सगळ्या राजकीय पक्षांच्या पर्यंत, संभाव्य उमेदवार किंवा नागरिकांच्या पर्यंत जाणं आवश्यक आहे, जेणेकरून त्यांना त्याच्यावर त्यांचं नामनिर्देशन पत्र भरता येईल, त्याची प्रिंट काढता येईल. म्हणून आपण ते आवर्जून हे करा, आपल्या माध्यमातून प्रचारित करा. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे ती म्हणजे राखीव जागेमधनं जे उमेदवार निवडणूक लढू इच्छितात त्यांच्यासाठी जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. पण एखाद्याकडे जर जात वैधता प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर राज्य सरकार ज्या ज्या कालमर्यादेपर्यंत हे सादर करण्याची मुदत देणार आहे तोपर्यंत ते सादर करणार आहे.
आता नामनिर्देशन पत्रासोबत राखीव जागेवर निवडणूक लढवायची असल्यास त्यांनी जातीचं प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक आहे. जात वैधता प्रमाणपत्र असेल तर ते सादर करता येईल त्यांना, आणि प्रमाणपत्र नसलं तर त्यांना जात प्रमाणपत्रासाठी ज्या समित्या आहेत त्या समित्याकडे अर्ज सादर केल्याची पावती सादर करणं बंधनकारक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मग उमेदवार निवडून आल्याचं घोषित केल्याच्या दिनांकापासून त्याला 6 महिन्यापर्यंत ते प्रमाणपत्र सादर करता, वैधता प्रमाणपत्र सादर करता येईल. जर सादर केलं नाही तर त्याची निवड ही पूर्वलक्षित प्रभावाने निरस्त असल्याचं घोषित करता येईल. परंतु अधिनियमामध्ये जर काही त्याच्यापूर्वी अमेंडमेंट झाली तर जी काही असेल ती अमेंडमेंट लागू होईल. मतदारांसाठी राज्य निवडणूक आयोगाने एक संकेतस्थळ तयार केलेलं आहे. आपण सगळ्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की मूळ मतदार यादी जी असते ती केंद्रीय निवडणूक आयोगाने त्या त्या विधानसभा मतदारसंघासाठी तयार केलेली मतदार यादी असते. विधानसभा मतदारसंघासाठी मतदार नोंदणी अधिकारी आणि सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी घोषित केलेले असतात आणि ते बीएलओच्या माध्यमातून अर्ज स्वीकृत करून किंवा ऑनलाईन आलेल्या अर्जांची स्वीकृती किंवा त्यावर निर्णय करून विधानसभेसाठीची यादी तयार करत असतात. आपल्याकडे 2 प्रकारचे निवडणूक आयोग आहेत. एक भारत निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोग आहे, ज्याच्या माध्यमातून लोकसभा आणि तुमच्या विधानसभेच्या निवडणुका, त्याचबरोबर विधान परिषदेच्या निवडणुका होत असतात, राज्यसभेच्या निवडणुका होत असतात. आणि स्थानिक स्वराज्य संस्था ज्यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती या नागरी स्थानिक स्वराज्य संस्था आणि ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था ज्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांचा समावेश होतो, यांच्या निवडणुका घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोग ही संस्था आहे. या दोन्ही वैधानिक संस्था आहेत, परंतु या दोन्ही स्वतंत्र संस्था आहेत. या दोन्ही स्वतंत्र संस्था असल्यामुळे त्या एकमेकाच्या अधीनस्थ काम करत नाही. म्हणजे हा कृपया गैरसमज असू नये की केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अंतर्गत राज्य निवडणूक आयोग काम करतो. राज्य निवडणूक आयोग ही स्वतंत्र वैधानिक संस्था आहे, त्याला घटनेने दिलेले स्वतंत्र अधिकार आहेत आणि तो फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाशी संबंधित कामकाज पार पाडत असतो. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकरिता मतदार यादी जी वापरली जाते ती भारत निवडणूक आयोगाने जी विधानसभेची मतदार यादी तयार केलेली असते ती त्यांच्या परवानगीने वापरली जाते. या स्थानिक स्वराज्य संस्थाकरिता राज्य निवडणूक आयोगाने भारत निवडणूक आयोगाच्या परवानगीने जी यादी वापरायचं ठरवलेलं आहे त्यासाठी जो दिनांक अधिसूचित केलेला आहे तो आहे 1 जुलै 2025. भारत निवडणूक आयोगाने ज्या याद्या पुरवलेल्या आहेत राज्य निवडणूक आयोगाला या निवडणुकांसाठी वापरण्यासाठी त्या 1 जुलै 2025 आहेत.
त्या दिवशी विधानसभेच्या मतदार यादीत ज्यांचं नाव समाविष्ट असेल त्यांची नावं स्थानिक स्वराज्य संस्था ज्यांची निवडणूक होणार आहे त्यांच्याकरिता ज्या याद्या अंतिमरित्या प्रसिद्ध झालेल्या आहेत त्याच्यामध्ये असणं अपेक्षित आहे आणि ती असल्याची खात्री आपण केलेली आहे. त्याच्यामध्ये कुठलीही नावं नव्यानं समाविष्ट करण्याचा किंवा असलेली नावं डिलीट करण्याचा अधिकार राज्य निवडणूक आयोगाला नाही. म्हणून राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं आता जे अधिकारी काम करणार आहेत, निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून असतील, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी असतील, त्यांना किंवा मतदार यादी जे तयार करणारे मुख्याधिकारी आहेत त्यांना त्याच्यामध्ये फेरबदल करण्याचा अधिकार नाही. परंतु वेगवेगळ्या पक्षांकडनं किंवा उमेदवारांकडनं, व्यक्तीकडनं राज्य निवडणूक आयोगाकडे जे आक्षेप मतदार यादीच्या अनुषंगाने दाखल झालेले होते, जे निवेदनं दाखल झालेली होती, त्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाने दुबार मतदारांच्या अनुषंगाने काही आदेश निवडणूक निर्णय अधिकारी आणि मुख्याधिकारी यांना दिलेले आहेत. ते म्हणजे संभाव्य दुबार नावांच्या बाबत दक्षता घेणे. जी यादी प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यामध्ये जी नावं इलेक्ट्रॉनिकली आपल्याला सर्च करून दुबार सापडलेली आहे त्यांच्या नावासमोर डबल स्टार प्रिंट करण्यात आलेला आहे. या संदर्भाने निवडणूक निर्णय अधिकारी आणि त्यांच्या अधीनस्थ काम करणारे सहाय्यक निवडणूक अधिकारी किंवा मुख्याधिकारी यांनी अशा मतदारांशी संपर्क करायचा आहे. त्यांच्याकडनं एक फॉर्म भरून घ्यायचा आहे की ते नेमके दोन्हीपैकी कुठल्या ठिकाणी काम करणार आहेत. मतदार नोंदणी अधिकारी, सॉरी, निवडणूक निर्णय अधिकारी जे मतदान केंद्राध्यक्ष असणार आहेत त्यांना पण ती यादी पुरवतील. ज्या ठिकाणी त्यांनी प्रेफरन्स दिलेला आहे तिथंच त्याला मतदान करता येईल, दुसऱ्या ठिकाणी त्यांना मतदान करता येणार नाही. आणि विशेष दक्षता त्यांची त्या दिवशी घेण्यात येईल की त्यांनी दुबार मतदान कुठल्याही परिस्थितीमध्ये तो करणार नाही याची ते काळजी घेतील. मतदारांसाठीच संकेतस्थळ आयोगाने तयार केलेलं आहे, ते आहे mahasecvoterlist.in, mahasecvoterlist.in, mahasecvoterlist.in. याच्यावर ऑनलाईन आपल्याला नावांचं सर्च करण्याचं मॉड्यूल उपलब्ध करून दिलेलं आहे. त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं नाव टाकलं, तुमचं नाव टाकलं किंवा तुमचा इपिक नंबर टाकला तर तुम्हाला तुमचं नाव कुठल्या मतदान केंद्रामध्ये आहे त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्याचं ठिकाण कुठलं आहे हे शोधता येईल आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला मतदान करता येईल. मतदान हे आपल्याला इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवरच घ्यायचं आहे. बऱ्याच लोकांचा संभ्रम असण्याची शक्यता आहे किंवा शंका असण्याची शक्यता आहे. ज्याप्रमाणे लोकसभेला किंवा विधानसभेला व्हीव्हीपॅट हे यंत्र वापरलं जातं, तर ते या निवडणुकीसाठी वापरलं जाणार नाही. राज्य निवडणूक आयोगाने त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये हे क्लिअर केलेलं आहे, कारण राज्य निवडणूक आयोगाची मतदान यंत्र वेगळी आहेत, केंद्रीय निवडणूक आयोग किंवा भारत निवडणूक आयोगाची मतदान यंत्राचा फॉर्मॅट वेगळा आहे किंवा त्यांचा मेक वेगळा आहे. बघा, आपण एक लक्षात घ्या की दोन्हीही निवडणूक आयोगाच्या कामकाजाची पद्धत किंवा ही वेगळी एवढ्या मर्यादेतच आहे, ती म्हणजे आपल्याकडे मल्टिपल उमेदवारांना निवडून द्यायचं असतं. भारत निवडणूक आयोगाची निवडणूक ही एका उमेदवारासाठी होत असते, त्याप्रमाणे त्यांनी यंत्र विकसित केलेलं आहे. पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काही वेळेस 2 असतात, काही वेळेस 3 असतात, आता काही वेळेस 4 पण असतात. आता जर उदाहरणादाखल आपण घ्यायचं झालं तर आपल्याकडे नगरपंचायत जी आहे मेढा, तिथे एका प्रभागात एकच उमेदवार निवडून द्यायचा आहे आणि एक नगराध्यक्ष आहे. म्हणजे तिथे किमान 2 मतपत्रिका एका वेळेस एका मतदान यंत्रासाठी राहणार आहे, म्हणजे एका मतदाराला 2 मतं देण्याचा अधिकार असणार आहे एका वॉर्डातल्या. समजा सातारा नगर परिषदेचं उदाहरण घेतलं आपण तर एकूण जागा 50 आहे, वॉर्डची संख्या किंवा प्रभागांची संख्या म्हटलं तर 25 आहे, म्हणजे सगळ्या प्रभागामध्ये किमान 2 जागा आहेत आणि नगराध्यक्ष असणार आहे, म्हणजे प्रत्येक मतदाराला तिथं 3 मतं देण्याचा अधिकार असणार आहे. परंतु काही नगरपालिकांच्या बाबतीमध्ये इव्हन नंबर नाहीये, म्हणजे समसंख्या नाहीये याची नगरपालिका सदस्यांची किंवा नगरसेवकांची, तिथं ऑड नंबर आहे. तर त्या ठिकाणी एका प्रभागामध्ये 2च्या ऐवजी 3 नगरसेवक निवडायचे आहेत किंवा तुम्हाला सदस्य निवडायचे आहेत, तर त्या ठिकाणी 3 निवडायचे सदस्य आणि नगराध्यक्ष असे 4 लोकांना निवडायचे आहे, तर 4 मतदान करावं लागणार आहे तुम्हाला. आणि कदाचित त्या ठिकाणी आरक्षण कसं आहे त्याच्यानुसार त्यांच्या मतपत्रिकांची संख्या पण बदलेल, म्हणजे खुला असू शकतो, एखादा नामाप्र असू शकेल, एखादा महिला असू शकेल आणि नगराध्यक्ष असू शकेल. म्हणजे 3 किंवा 4 प्रकारच्या मतपत्रिका असू शकतील, 3 प्रकारच्या असू शकतील, 2 प्रकारच्याही असू शकतील, किंवा 3 तरी किमान असणार आहेत, कारण महिला पण असणार आहेत आणि इतर आरक्षण पण किमान असणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला मल्टिपल उमेदवार निवडवायचे असल्यामुळे राज्य निवडणूक आयोगाने त्याप्रमाणे त्यांच्या मतदान यंत्रांचं विकसन करून घेतलेलं आहे भेल आणि त्या संस्थांकडनं. त्यामुळे आपण केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मतदान यंत्राचा वापर करत नाही आणि व्हीव्हीपॅटचा पण वापर करत नाही. म्हणून राज्य निवडणूक आयोगाने स्वतः विकसित केलेली किंवा स्वतःसाठी विकसित करून घेतलेली मतदान यंत्र किंवा इतर राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी त्या त्या राज्याचा जो काही निवडणूक आयोग आहे त्यांनी विकसित केलेली यंत्र ही आपल्यासारखीच आहे, त्यांचा वापर आपण करणार आहोत. आता उमेदवारांसाठी किंवा राजकीय पक्षांसाठी जो महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे त्यांना खर्चाची मर्यादा काय असणार आहे? तर आयोगाने या निवडणुकांसाठी खर्चाच्या मर्यादेमध्ये वाढ केलेली आहे आणि थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक असल्यामुळे त्याच्यामध्ये पूर्वीपेक्षा वाढ केलेली आहे. आता आपल्याकडे अ वर्ग नगर परिषद एक आहे सातारा, त्या ठिकाणी 15 लक्ष हे नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांसाठीची खर्च मर्यादा असणार आहे आणि सदस्यांसाठीची 5 लाख रुपये खर्च मर्यादा असणार आहे. ब वर्गच्या 2 नगर परिषदा आपल्याकडे आहेत, त्या म्हणजे एक कराड आणि दुसरी फलटण. तर या ठिकाणी नगराध्यक्षांसाठी 11,25,000 ही मर्यादा आहे आणि उमेदवारांसाठी 3,50,000 आहे. उर्वरित 6 ज्या नगर परिषदा आहेत त्याच्यासाठी नगर परिषद नगराध्यक्षांसाठी जी खर्च मर्यादा आहे ती 7,50,000 आहे आणि उमेदवारांसाठी 2,50,000 ही असणार आहे. त्याच्यामध्ये उर्वरित सगळ्या नगरपालिका म्हणजे महाबळेश्वर, पाचगणी, वाई, म्हसवड आणि रहिमतपूर झाले आणि मलकापूर, सॉरी 6. आणि नगरपंचायत एक आहे ती म्हणजे मेढा, त्या ठिकाणी नगराध्यक्षासाठी 6 लाख आणि उमेदवारांसाठी 2,25,000 ही त्यांची खर्च मर्यादा असणार आहे. तर ईव्हीएमची संख्या ही आपल्याला आयोगाने जी निश्चित करून दिलेली आहे ती असणार आहे, जेवढी किमान मतदान केंद्राची संख्या आहे तेवढी, आणि राखीव जी काही मतदान केंद्र आपल्याला यंत्र लागतात ती, तर साधारणतः 437 मतदान केंद्र असणार आहे. त्याच्यासाठी रिझर्व्ह वगैरे तयार हे करून आणि अगोदर ट्रायलसाठी वापरली साधारणतः 532 कंट्रोल युनिट लागणार आणि 1074 त्याच्या डबल आपल्याला बॅलेट युनिट लागणार आहे. तर बॅलेट युनिटची संख्या ही प्रत्यक्ष निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांच्या संख्येनुसार बदलू शकते, कारण एका बॅलेट युनिटवर किती उमेदवार असू शकतात त्याला मर्यादा आहे. जास्तीत जास्त 16 संख्या असू शकते. शेवटचं जे काही बॅलेट युनिट असणार आहे त्याच्यावर 15च असणार आहे, कारण शेवटचं आपल्याला नोटा असणार आहे. आणि काही वेळेस 2 मतपत्रिका 3 मतपत्रिका झाल्या तर मधले एक चिन्ह पण आपल्याला कॅप म्हणजे एक बटन जे आहे ते कॅप करून ठेवावं लागेल, त्याच्यामुळे ती संख्या बदलू शकते. आयोगाने माझी आपल्याला विनंती आहे की राज्य निवडणूक आयोगाची वेबसाईट आहे, ते या वेबसाईटवर वेगवेगळे आदेश आयोगाने पब्लिश केलेले आहेत, ते आदेश आपल्याला पाहायला भेटणार आहेत. आता निवडणुकीचा कार्यक्रम जो घोषित केलेला आहे तो 4/11/2025 ला घोषित केलेला आहे, तो आपल्याला वेबसाईटवर पाहता येईल. आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने एकत्रित आदेश आयोगाने पब्लिश केलेले आहेत. यापूर्वीचे सर्व आदेश अधिक्रमित करून नवीन आदेश 4 नोव्हेंबरलाच पब्लिश केलेला आहे. तो पण मोठा आदेश आहे. आपल्यालाही काही शंका असेल तर आपण जरूर त्या आदेशाचा अभ्यास करून हे करू शकता. वेगवेगळी कलमं जी आपल्याला वापरायची आहेत त्याचा पण त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे.
त्यानंतर कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने 4 नोव्हेंबरलाच परत आयोगाने एक आदेश काढलेला आहे, तो पण त्याच्यावर पाहता येईल आपल्याला. मतदान केंद्राचे निकष वगैरे जे आहेत ते 29 ऑगस्ट 2025ला आयोगाने दिलेले आहेत, तो पण आदेश आपल्याला त्या ठिकाणी पाहता येईल. दुबार मतदाराच्या विषयी जी कारवाई करायची आहे तो आदेश 29 ऑक्टोबर 2025ला काढलेला आहे, तो पण आपल्याला वेबसाईटवर पाहता येईल. मतदान केंद्राच्या वर ज्या सोयी सुविधा आपल्याला पुरवायच्या आहेत त्याच्या अनुषंगाने 26 जून 2025ला आदेश काढलेला आहे, तो आपल्याला पाहता येईल. खर्च मर्यादेच्या अनुषंगाने 29 ऑक्टोबर 2025चा आदेश आहे, तो पण आपल्याला पाहता येईल. थोडक्यामध्ये या आदेशामध्ये ज्या तरतुदी दिलेल्या आहेत, मी सगळे जे आदेशांची तारखा वाचून दाखवल्या आपल्याला किंवा सांगितल्या, त्याच्यामधल्या तरतुदी ज्या होत्या त्या थोडक्यामध्ये या प्रेस नोटमध्ये आम्ही ब्रीफमध्ये दिलेल्या आहेत. ती प्रेस नोट आपल्याला आपल्या माहितीसाठी आम्ही सर्क्युलेट करतोय आणि त्याच्यामध्ये ज्या बाबी सविस्तर नसतील त्या या आदेशामध्ये आहेत, त्या आपण पाहू शकता. धन्यवाद.